मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री हृदयेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य संगीतमय शिवपुराण कथा आणि 3 दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताह. हरिभक्त परायण सच्चिदानंद भगवान माऊली यांच्या आशीर्वादाने श्रमिकनगर येथील हृदयेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये माजी महिला व बालकल्याण समिती सभापती तथा नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या पुढाकाराने आणि स्थानिक महिलांच्या सहकार्याने भव्य संगीतमय शिवपुराण कथा आणि 3 दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला आहे. आज सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे आणि मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. हरिभक्त परायण नंदन महाराज ताहाराबाद, हरिभक्त परायण ज्ञानेश्वरीताई भोजदर, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज मालपूरकर यांचे कीर्तन या निमित्ताने सादर होत आहे. तर शिवलीलामृत ग्रंथ पारायण हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज जाधव, विजय महाराज जगताप हे सादर करीत आहेत.
काही वेळेस पूर्वजन्मीचं फळ सुद्धा या जन्मात भोगावं लागतं आपल्याला, पूर्ण करून नाही आलं तर. पूर्वजन्मीची कथा सांगायला तेवढा वेळ नाही. यांच्या पोटी एक मुलगा जन्माला आला आणि दोघं माता पित्याला वाटलं, अरे एवढा सोजवळ गोडलं सुंदर मुलगा जन्माला आला. लहान पोर जन्माला येतं ना तेव्हा प्रत्येकाला वाटतं ते माझ्यावर गेलं, माझ्यावर गेलं. हा, ते सासरकडचे भेटायला आले का म्हणजे?
कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सौ मंगल घाटोळ, सौ रंजना काकड, कल्पना मंडलिक, मंगला खोटरे, सुरेखा महाजन, रत्नमाला जगताप, शैला चव्हाण यांच्यासह परिसरातील महिलांनी केले आहे. तर या कार्यक्रमासाठी हृदयेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. सामाजिक कार्यकर्ते दिनकर तथा दादा कांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य संगीतमय शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.